महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती व कृषी दिनानिमित्त कणकवली तालुका पत्रकार संघाचा वृक्षारोपण करण्याचा स्तुत्य उपक्रम आहे. पत्रकार संघाने फोंडाघाट येथे वृक्ष लागवडीचा उपक्रम घेत समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. कणकवली तालुका पत्रकार संघ सामाजिक बांधिलकी जोपासणारे काम करीत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी वृक्ष लागवड केली पाहिजे. वृक्ष लागवड करून वृक्षांचे जतन व संवर्धन करण्याचे काम सर्वांनी करावे. sindhudurg जिल्ह्यातील वनसंपदेचे रक्षण करण्याची जबाबदारी ही वन विभागाची आहे, असे प्रतिपादन sindhudurg जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी केले.
आज एक जुलै आजच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या जयंती दिनी हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. खरं तर हा राज्यभर कार्यक्रम चालू असतो. कणकवली तालुका पत्रकार संघाने फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून हा फोंडाघाट हायस्कूलमध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम इथे संपन्न झाला. मी कणकवली तालुका पत्रकार संघ आणि त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मित्रो, फोंडाघाट म्हटलं की मी अनेक वर्ष फोंडाघाटमध्ये होतो, त्याच्यामुळे मला यायला मी सातत्याने उत्सुक असतो फोंडाघाटमध्ये. कारण एकोणीसशे ऐंशी पासून जवळजवळ मी पंच्याऐंशी पर्यंत म्हणजे सलग पाच वर्ष मी फोंडाघाटमध्येच होतो. माझे वडील इथे फॉरेस्ट ऑफिसर होते. आणि आज जे फोंडाघाटमध्ये माझ्या मते खैर लागवड असू नये, सागाची लागवड असू नये, अनेक लागवडी त्यांच्या काळात इथे फोंडाघाटच्या पूर्ण क्षेत्रामध्ये झालेल्या होत्या. त्यावेळी इथे फोंडाघाटला एक चौकी पण होती. आज आता म्हणजे ती हा आहे म्हणजे अनेक अशा क्षेत्रामध्ये. आणि इथेच मी तसा लहानाचा मोठा झालो होता. मोटरसायकल त्यावेळी मी शिकत होतो, पण फोंडाघाटमध्ये आमचे पंकज लाड असू दे, आमचे पेडणेकर असू दे किंवा आमचे वालावलकर, या सगळ्यांच्या माध्यमातून नेहमी फोंडाघाटमध्ये घाटावर जाऊन आम्ही मोटरसायकल शिकून लहानाचे मोठे इथे झालो. त्याच्यामुळे फोंडाघाटबद्दल मला आदर आहे. माझ्या वडिलांनी इथे वनाच्या माध्यमातून जे काम केलं आणि त्या कामाची पोच पावती म्हणून आज अनेक जण मला किंवा माझ्या वडिलांना अनेक जण ओळखतात वा फोंडाघाटमध्ये असलेले तोरसकर फॉरेस्टर, म्हणजे ही एक जी ओळख आहे ना, ती ओळख माणसाकडे सातत्याने राहते. आणि या अनुषंगानेच मी मगाशी तुम्हाला म्हटलं की वन विभागाचा कुठलाही विषय असू दे, म्हणजे अनेक विषय असतात वन विभागाच्या संदर्भात. लोक अनेकांना माझ्याकडे येतात, पण तुझे वडील तिकडे होते त्यामुळे तुला सगळं माहिती आहे. म्हणजे त्या काळात पंचनामे कसे लिहायचे, जबाब कसे लिहायचे, हे सगळं त्या काळात मी शिकलेलो आहे दहावी असताना.
त्याच्यामुळे सगळं माहिती आहे. दादा कुडतरकर आज रिटायर झाले, कंट्रोलला आहेत, त्यांना सगळं माहिती आहे की मी कुठल्या पद्धतीने काम केलं. कारण दादांची अनेक प्रकरणं दादा माझ्याकडे घेऊन यायचे, ही जरा तू पूर्ण करून दे फॉरेस्टमध्ये. पण त्यावेळी इथे झाडतोडीची अनेक प्रकरणं होती आणि ती प्रकरणातले सगळे जे जबाब पंचनामे काय असेल ते शंभर कागद त्यावेळी होते आणि ते सगळे आम्ही त्यावेळी लिहित होतो, पूर्ण करत होतो. त्यावेळी माझं चांगलं हस्ताक्षर होतं, त्यामुळे त्यावेळी दिगंबर पाटणकर वनक्षेत्रपाल होते, ते तर म्हणाले उमेश तू आमच्या फॉरेस्टमध्ये कायमस्वरूपी नोकरीला लाग. म्हणजे ही त्यांची अपेक्षा होती. आणि मी ते एक दोन वर्ष मी फॉरेस्टच्या अनुषंगाने कामही केलं, पण त्यानंतर ते झालं नाही. नोकरीचं त्यावेळी आम्ही क्रायटेरिया ओपन होता, झालं नाही, बाब सोडून द्या. पण त्यानंतर आम्ही पत्रकारितेमध्ये शिरलो आणि आज सगळ्यात पत्रकारितेच्या माध्यमातून समाजसेवेचं असू दे, सामाजिक असू दे, सगळं काम करत आलेलो आहे. कणकवली तालुका पत्रकार संघाने कृषी दिनासारखा एक चांगला उपक्रम या दिनानिमित्त राबवलेला आहे. कणकवली तालुका पत्रकार संघाचे अजित सावंत अध्यक्ष असूनही आणि भगवान लोके यापूर्वी अध्यक्ष होते, आता परत अध्यक्ष झाले. त्यांच्या काळात अनेक उपक्रम राबवलेले आहेत, गावागावात त्यांनी उपक्रम राबवले, अनेक उपक्रम. यंदा यां गेल्या वर्षी यांना तर पुरस्कार मिळाला राज्यस्तरीय. त्याच्यामुळे चांगले उपक्रम राबवणाऱ्या पत्रकार संघाच्या पाठीशी जिल्हा पत्रकार संघ नियमित राहतो. आम्ही सर्वच पदाधिकारी सातत्याने त्यांच्या पाठीशी राहतो. पत्रकारांचे प्रश्न असू दे, कुठल्याही अडचणीच्या काळात आम्ही त्यांच्यावर असतो. त्याच्यामुळे चांगल्या उपक्रमासाठी मी कुडाळातून फोंडाघाटमध्ये आलो या मुद्दा वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी. त्याच्या मागचं एकच भूमिका होती की वन विभागाच्या माध्यमातून आणि पत्रकार संघाने एकत्रितपणे वृक्षारोपणाचा चांगला उपक्रम फोंडाघाट सारख्या या भागात राबवलेला आहे आणि अशा उपक्रमांचं कौतुक करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरं तर पत्रकार सर्व समाजातल्या सर्वच विभागात काम करत असतो. अनेक अडचणी असतात, अनेक आता मगाशी फॉरेस्टचे पण अनेक अडचणी त्यांनी सांगितल्या, अशा अनेक अडचणी असतात, पण त्या अडचणींना उभा देण्याचं काम पत्रकार करत असतो आणि त्या माध्यमातून संस्था असू नये, पत्रकार असू नये, शासन असू नये, तिघांचा गाडा चालत असतो. आणि अशा पद्धतीने काम करत असताना समाजाला पण पत्रकाराबद्दल वाटलं पाहिजे, कारण पत्रकार हा नुसताच पत्रकारिता करत नाही, समाजातल्या विविध अंगामध्ये काम करत असतो. हे भगवान लोके आणि त्याच्या सगळ्या टीमने आता दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे भगवान लोके आणि त्याच्या सगळ्या टीमचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो की अशा पद्धतीचं काम सगळ्याच तालुक्यामधून सातत्याने व्हायला हवं, तरच समाजामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचं स्व एक काम आहे की आपण स्वतः समाजासाठी काहीतरी करतो. हा उपक्रम सुद्धा त्यांच्या माध्यमातून होत असतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती व कृषी दिनानिमित्त कणकवली तालुका पत्रकार संघ, वनविभाग, फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंग्लिश स्कूल येथे वृक्षारोपण उपक्रमाचा शुभारंभ सरपंच संजना आगरे यांच्या हस्ते करण्यात आला.
खरं तर आज आल्या आल्या पहिल्याच दिवशी चेअरमन साहेबांनी एक मागणी माझ्याकडे केलेली. खरं तर आजच्या दिवशी ही मागणी रास्त होती त्यांची. काही कारणास्तव मला मी त्यांना ऍक्च्युअली मला जे म्हणायचं होतं ते त्यांच्याकडून पोचलं नाही. आजच्या सद्यस्थितीमध्ये माझ्याकडे माझ्या नर्सरीमध्ये रोपं नाही आहेत, पण भविष्यात त्यांना दोन हजार काय चार हजार रोपांची पण मी द्यायची व्यवस्था करणार आहे. असं नाही की वन खात्याकडे रोपच अवेलेबल नाही आहेत, पण जी रोपांची सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे अवेलेबिलिटी आहे त्यानुसार मी त्यांच्या स्तरावर मी बोललो. पण भविष्यामध्ये आता जेठे साहेबांनी जशी वस्तुस्थिती सांगितली की आपल्याला जी गरजेची झाडं आहेत, म्हणजे झाडं भरपूर आहेत, वृक्षसंपदा आपल्या कोकणामध्ये खूप भरपूर प्रमाणात आहे, आपला सह्याद्रीचा दराखोऱ्यातला भाग आहे, युनेस्कोने ऑलरेडी त्याला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलेला भाग आहे. त्याच्यामुळे तिथं वृक्षसंपदेची कमतरता नाही. आपल्याला जी रोपं लावायची आहेत किंवा झाडं लावायची आहेत ती फळं झाडं की जे आजकाल काय म्हणतात नष्ट लोप पावत चाललेली आहेत, त्याची आपल्याला पुनरुज्जीवित करायची आहे. त्यामुळे राज्याचे मान माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आज आपल्याकडे दहा कोटी वृक्ष लागवडीचं लक्ष दिलेलं आहे सर्व विभागांना. त्यामध्ये आमच्या वाट्याला दोन कोटी वृक्ष लागवड करण्याचं लक्ष दिलेलं आहे पूर्ण राज्यामध्ये. तर त्या माध्यमातून सुरंगी असेल, रायवळ आंबा असेल किंवा बारडोली जांभूळ असेल किंवा श्वेतचंदन असतील, या जी लोप पावत चाललेली वृक्षसंपदा आहे त्याचं जतन करणं आणि त्याचं लागवड करण्याचं उद्दिष्ट आमच्या विभागाला सर्व राज्यामध्ये दिलेलं आहे. आणि आजच्या घडीला म्हणजे पत्रकार महासंघाने, तालुक्याच्या पत्रकार महासंघाचे अध्यक्ष माननीय भगवान लोके साहेब, खरं तर ह्या दोन चार दिवसात बऱ्याच जणांचे मला फोन येत होते. काय झालं की बऱ्याच जणांचे अननोन नंबर असल्यामुळे मला लक्षात नव्हतं आणि माझे ऑलरेडी आता धावपळ सुरू होती, सर्वच मीटिंग्स आले काय, त्या निमित्तानं लोके साहेबांचा मला फोन येऊन गेलो तर मी बाय डिफॉल्ट उचलला गेला नाही माझ्याकडनं, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो त्यांचे. परंतु त्यांच्या महत्प्रयासाने आणि संजय सावंत साहेबांच्या प्रयत्नानं हा आजचा कार्यक्रम उपस्थित होत आहे. पत्रकार हा लोकशाहीचा तसा चौथा स्तंभ आहेच. पत्रकारिता ही जशी म्हणजे आमच्यासारख्या अधिकाऱ्यांच्या म्हणजे म्हणतात ना निंदकाचे घर असावे शेजारी, तसं पत्रकार बंधू भगिनी हे आम्हाला डोळ्यात अंजन घालण्याचंच काम करतात की कुठेही काही प्रमाणात समजा काही गोष्टी चुकत असतील किंवा काही गोष्टी समाजामध्ये ह्या गोष्टी व्यवस्थितरित्या चालल्या पाहिजेत, ज्या दृष्टिकोनातनं आमचं काम आम्हाला अजून प्रभावीपणे करता येईल याच्याच पाठीमागे पत्रकार बंधूंचा हा सहभाग असतोय. आणि त्या माध्यमातून मी आज ग्वाही देतो की सर्व आज पत्रकार महासंघाचे सर्व अध्यक्ष आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना या निमित्तानं मी आज की माझ्या टेन्युअरमध्ये मी ऑलरेडी या कणकवलीचं जे रेंजचं काम आहे ते अजून चांगल्या पदावर, चांगल्या प्रगतीपथावर नेण्याचं मी काम करण्याचा.
प्रयत्न करू आणि त्या साठी माझे सहकारी असतील, कोळेकर असतील, परीट साहेब असतील, इथले संबंधित वनरक्षक असतील, त्यांच्या माध्यमातून मी वेळोवेळी आपणास या ठिकाणी जे चांगलं करता येईल, वन विभागामार्फत जे चांगलं कामकाज करता येईल आपल्या कणकवलीचं आणि किंबहुना आपल्या कोकणातलं जे वृक्षसंपदा आहे ती अजून चांगल्या समृद्ध कशी करता येईल, त्या माध्यमातून आपल्याला एक प्रकारे चांगलं भविष्य देता येईल आपल्याला कोकणाला. आणि फोंडा तसं म्हणाल तर मला काय, मी आता जस्ट राधानगरीलाच होतो, राधानगरीचं जस्ट आपल्या एक घाट ओलांडूनच खाली होतं, त्यामुळे मला काय जास्त वेगळं नाही आहे. कणकवली कोकण तसं माझं माझं बालपण सगळं.
सावंत, संजय सावंत यांचं खरोखर अभिनंदन करावं लागेल की तालुका पत्रकार संघाला घेऊन पहिल्यांदा असा कार्यक्रम अलीकडच्या काळामध्ये तुम्ही आयोजित केलेला आहे. त्यामुळे एक बरं झालं की आम्हा सगळ्या, मी तर इथलाच आहे, पण ह्या सगळ्या पत्रकारांना निदान फोंड्यात येता आलं आणि जरा सगळ्यांची ओळख करता आली. माझं नशीब एवढं चांगलं आहे की मी ह्या शाळेत शिकलो बारावी पर्यंत, त्यामुळे हेच गावातलं पाणी माझ्या शरीरामध्ये आहे. आणि फोंडाघाटमध्ये आम्हाला महेश सावंत भेटला किंवा केळुसकर भेटला तर नेहमी म्हणतो की फोंड्याचं पाणी कधी मागे राहत नाही, तसं आम्ही पुढे गेलो, थांबलो नाही. जरी फोंड्यात शिकलो त्याचा फायदा झाला. इथे एक दणकटपणा आहे, आक्रमकपणा आहे फोंड्याच्या भूमीमध्ये आणि स्वच्छपणा देखील आहे. आहे ते ओपन आहे कोणी ते. आणि फोंड्याचं वैशिष्ट्य सांगतो मी, सगळीकडे गेल्यानंतर जिल्ह्यात फिरतो की फोंडाघाट असं एक गाव आहे की ज्या गावामध्ये राजकारण असूनही कधी राजकारण नाही. मतदान झालं की संध्याकाळी सगळे एका ठिकाणी चहा पितात, दुसऱ्या दिवशी सगळे, हे फोंड्याघाटचं वैशिष्ट्य आहे. आणि मला त्याचा खूप अभिमान आहे की मी ह्या शाळेत शिकलो. आणि आज वृक्षारोपणामध्ये पण तुम्ही प्रॉपर झाडं लावली, म्हणजे बाबा लावायची म्हणून लावलेली नाही, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, झाडं असतात दोनच लावलेली आणि बुकेंची बुकेंसाठी आणि ह्याच्यासाठी झाडं जास्त तोडलेली असतात, म्हणजे कार्यक्रमाच्या आयोजनासाठी, आणि लावलेली असतात कमी. पण आज बघितलं तर झाडं तुम्ही प्रॉपर लावली आणि बरं वाटलं. ती झाडं तुम्ही जगवा अशी विनंती आहे. ती जगवण्यासाठी आमची काय मदत लागली, मदत म्हणजे तुम्ही झालं नाही आता तुम्ही येऊन पाणी घालायला लावलं ना तरी आम्ही घालू, आठवड्यातून येऊन तेवढं पण करू, पण ते झाड जगलं पाहिजे. पत्रकार पत्रकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा असतो समाजाचा, की पत्रकार म्हणजे फक्त बातमी लिहितात असं काय नाहीये. आम्ही कितीतरी उपक्रम सामाजिक राबवत असतो आणि पत्रकारांमध्ये एक स्वतःमध्ये एक सामाजिक भावना निर्माण झालेली असते. आणि त्यातून मगाशी कोणीतरी म्हटलं, हा या साहेबांनी म्हटलं की आमच्याकडे झाडं नाही. खरं तर साहेब तुम्ही झाडं नाहीत म्हणाले, तुम्ही झाडं देणार आहे, त्याच्यावर कोणी आमच्या लोकेने आक्षेप घेतला नाही, लोके नाही, आमच्या अजित सावंतनी आक्षेप घेतला की तुम्ही शंभर झाडं तरी द्या, व आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला एक हजार झाडं देतो.
दोन हजार दोन हजार.
वन खात्याचं काम कुठल्याच ठिकाणी, माझं वन खात्याशी वाद आहे, पत्रकारांनी डिपार्टमेंटशी वाद असतो, अधिकाऱ्यांशी नाही. की एक हजार झाडं नाही तुम्ही म्हटलं पाहिजे ठीक आहे मी पाचशे झाडं देतो, शंभर झाडं देतो, पण तुम्ही नाही म्हटलं. क्लास वन अधिकारी तू नाही, क्लास वन अधिकारी, क्लास वन अधिकारी असू नये. म्हणजे काय होतं की हा आक्षेप असतो, म्हणजे तुम्ही पण आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, आता त्यांनी सांगितलं म्हणजे ते जीवाचं रान करतील, एक हजार झाडं देतील.
आता अध्यक्षांनी शब्द दिला म्हणजे आम्ही त्यांच्या सोबत आहोत, की त्यांचा शब्द कसा पुरे पडेल. माझं एवढंच म्हणणं आहे साहेब, पर्सनल नाही, परंतु आपण सगळ्यांनी मिळून याची जबाबदारी आहे ती पार पाडली पाहिजे. आता मुद्दा राहिला की झाडं लावायची किती. मुळात झाडं लावायची आमच्या कोकणात गरजच नाही. मग आता झाडं कसली लावायची की आंबा, जांभूळ ही जी झाडं आता लोप पावत चालली, ही झाडं नेऊन जंगलात लावली पाहिजे आतमध्ये. म्हणजे निदान जांभूळ पण आता खायला मिळत नाही तर ते खाता येईल. रायवळ आंबे आहेत जे जुने ते खाता येतील. फणसाची झाडं ही आतमध्ये लावायला पाहिजे आणि रस्त्याच्या कडेला शोभिवंत झाडं लावली पाहिजे, गुलमोहरासारखी झाडं लावली पाहिजे. आपला किल्ला पर्यटन आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. इथे मुलं पण बसलेले, मी त्यांना एवढी विनंती करेन, हा कार्यक्रमामध्ये तुम्हाला घेण्यासाठी काही असतं. बघितलं तर मुलांनी जोरदार टाळ्या वाजवल्या, याचा अर्थ मुलं अजूनही फ्रेश आहेत, दमलेली नाहीये. आणि माझी एवढीच विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून हे जे कार्यक्रम करतो त्याच्या मागे एक भावना असते, वृक्षारोपण असेल, कृषी दिन असेल, आणखी काही असेल, की आपण देशाची सेवा केली पाहिजे आणि ही एक भावना आपण आपल्या मनासमोर ठेवली पाहिजे. देश सेवा ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे आणि देशाची सेवा करण्यासाठी भारत मातेचा फोटो घ्यायचा आणि वर हात जोडायचा म्हणजे सेवा होत नाही. झाडं लावली, असलेली झाडं जगवली, स्वतःचे कर भरले, नियम पाळले, बेल्ट लावून कार चालवली आणि नियमांचं सरकारी पालन केलं तरी देखील आपण देशसेवा केली असं त्याचा अर्थ होतो. मी साहेब तुमच्या शाळेमध्ये, आपल्या ह्या शाळेमध्ये आलो, आम्ही जवळपास तेरा मुलांना बाल संगोपन योजनेचा सुभाषराव जरा उभे राहा, या माणसाला कौतुक करायला पाहिजे. एक चेअरमन होते, एक सामाजिक भान म्हणून आम्ही, मी माझ्याबरोबर काही मित्र आम्ही शाळेमध्ये जातो, ज्यांची आई किंवा वडील नाही अशा मुलांसाठी एक शासनाची योजना आहे, दरमहा अडीचशे रुपये मिळतात. आम्ही स्वतः गाडी घेऊन जातो, तिथे काय असेल तो खर्च करतो आणि आम्हाला चेअरमन म्हणून त्यावेळी सुभाष सावंत यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि आम्ही तेरा मुलांना इथे लाभ मिळवून दिला आणि तो साहेब पंधरा लाख रुपये त्यांना मिळणार आहे दहा वर्षामध्ये त्या तेरा मुलांना. एवढं सगळं आम्ही केलं आणि त्यासाठी चेअरमन आणि राजू पटेल साहेब यांनी सहकार्य केलं, त्यांचं अभिनंदन. या निमित्ताने मला बोलण्याची संधी दिली.
एज्युकेशन संस्थेच्या वतीने या ठिकाणी फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्याने या ठिकाणी वृक्ष लागवडीचा उपक्रम घेण्यात आलेला आहे. कणकवली निमित्त आहे ते हरित क्रांतीचे जनक आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती दिन दिनानिमित्त हा वृक्षारोपण कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
दर्शन.
कणकवली तालुका पत्रकार संघ गेली अनेक वर्ष आमचे मार्गदर्शक जे मान्यवर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक बांधिलकीचे उपक्रम राबवतो. त्या दृष्टीने हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. सुंदर अशा प्रशालेच्या प्रांगणात आपण हा कार्यक्रम घेत आहोत आणि संस्थेने चांगलं बऱ्यापैकी सहकार्य केलं, त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
पत्रकार संघ साहेब नुसतं सामाजिक बांधिलकी करत असताना आरोग्य शिबिर असेल, कौटुंबिक स्नेहमेळावा असेल, वनराई बंधारा असतील, स्वच्छता मोहीम असेल, हे आमचे मार्गदर्शक गणेशजी जेठे असतील, उमेश तोरसकर साहेब असतील, लक्ष्मीकांत भावे असतील, अजित सावंत असतील, या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. आणि खरोखरच एक जिल्ह्यात आणि राज्यात आगळं वेगळं काम असं करण्याचं धोरण आपल्या कणकवली तालुका पत्रकार संघाचं आहे. या हा कार्यक्रम करण्यासाठी आमचे सहकारी सचिव संजय सावंत यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांच्यासाठी जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवा. आता आम्ही अध्यक्ष झालो, नूतन कार्यकारिणी आली, मी दुसऱ्यांदा अध्यक्ष झालो बिनविरोध. आणि तर कार्यक्रम ग्रामीण भागात घेतले पाहिजे ही भूमिका आम्ही मांडली. त्यानंतर संजय सावंत यांनी पहिला कार्यक्रम माझ्या विभागात झाला पाहिजे असा आग्रह झाला आणि त्यामुळे हा आजचा दिवस आलेला आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फोंडाघाट एज्युकेशन संस्था तर अनेक वर्ष चांगल्या पद्धतीने काम करत आहे. पटेल साहेब आणि त्यांचे सहकारी संस्थेच्या हितासाठी काम करत आहेत, त्यांनाही आमच्याकडून शुभेच्छा आहेत. कार्यक्रम कार्यक्रमासाठी थोडासा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि वृक्षारोपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. वृक्ष लागवड होत असते, मात्र जगवण्याची जबाबदारी फार फार महत्त्वाची असते. तर संजय सावंत मला बोलता बोलता बोलले की ही जबाबदारी जी मुलं आहेत शाळेतील तर त्यांच्याकडे दत्तक म्हणून दिली जाणार आहे, त्यामुळे ही झाडं जगली शंभर टक्के जगणार आहेत असा मला विश्वास आहे.
यावेळी मराठी पत्रकार परिषद प्रतिनिधी गणेश जेठे, कणकवली वनक्षेत्रपाल सुहास पाटील, कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके, फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन राजू पटेल, सचिव लिंगरज, सचिव संजय सावंत, खजिनदार रोशन तांबे, वनरक्षक धुरा कोळेकर, श्रीकृष्ण परीट, मुख्याध्यापक प्रकाश पारकर, जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य लक्ष्मीकांत भावे, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती संदेश सावंत पटेल, ज्येष्ठ पत्रकार भाई चव्हाण, रमेश जोगळे, नंदू कोरगावकर, महेश सरनाईक, अजित सावंत, कणकवली तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष नितीन कदम, उमेश बुचडे, सचिन राणे, सहसचिव दर्शन सावंत, मिलिंद पारकर, तुषार हजारे, संजोग सावंत, विनय सावंत, पप्पू निमनकर, संजय पेटकर, विराज गोसावी, संजय बाने, प्रथमेश जाधव, तुषार नेवरेकर, गुरुप्रसाद सावंत, उत्तम सावंत, वनविभागाचे जितेंद्र पोर्लेकर, शुभम पाटील, स्वाती वानवडे, रोहित भानाळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिवसेना उपनेते संजय आगरे यांनी सहकार्य केले. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.